नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आजचा आपला जो विषय आहे त्याबद्दल मला खूप मागणी येत होती की दादा तुम्ही हा विषय घ्या आणि याबद्दल आम्हाला माहिती द्या, आणि मला पण ही माहिती तुम्हाला देणं हे गरजेचं वाटलं, म्हणूनच आज हा व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती आणि गुप्त उपाय टोटके हे तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि हो, तुम्हाला पण जर कोणत्या विषयाची माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये तुम्ही ते लिहू शकता, नक्कीच त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतोय. त्याचबरोबर व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्याचं नाव कमेंटमध्ये लिहायला देखील विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मला तुमच्यापैकी बरेच लोक हे इंस्टाग्रामवर मेसेज करतात आणि त्यांच्या समस्या ते मला सांगत असतात, आणि त्यातील बऱ्याच लोकांची समस्या अशी असते की दादा आमचे वारे आधी यायचे, खेळायचे, अनेक प्रश्नांची उत्तरं द्यायचे, पण आता आमचे वारे हे येत नाही, आम्ही कितीही काहीही केलं तर वारे येत नाही. कालच मला एका ताईंचा इंस्टाग्रामवर मेसेज आला होता की दादा माझे वारे गेले दहा वर्ष झाले येत आहे, पण गेले दोन वर्ष झाले एकदाही माझे वारे आले नाही किंवा एकदाही मला संचार झालेला नाही. तर मग मंडळी, असे वारे अचानक येणे बंद होण्यामागे काय कारण आहे याचीच आज आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर कसं असतं मंडळी, मुळात लक्षात घ्या की वारे हे असं तसं कोणाच्या अंगात येत नाही. वारं अंगात यायला देखील खूप मोठं नशीब लागत असतं, आणि त्यापेक्षाही जास्त म्हणजे देव अंगात पण त्याच्याच येत असतो ज्याच्याकडून त्याची सेवाही होणार असते. मग अचानक वारं बंद का होतं, तर त्याची अनेक कारणे असू शकतात. अनेक अशा चुका देखील असतात की ज्याच्यामुळे वारं येणं बंद देखील होतं. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच मुद्दे सांगितलेले आहेत, पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्याच्यामुळे वारं येणं हे बंद होऊ शकतं. तर त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला तर होऊ द्या, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे मिळणार आहे. आता त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की योग्य पाळणूक न केल्यामुळे वारं हे येत नाही. मंडळी, देव अंगात येणे ही काही सोपी गोष्ट नाही आणि त्यासाठी पाळणूक पण तेवढीच कडक करावी लागते. आणि मंडळी, वारं बंद होताना ते अचानक किंवा एकदमच कधी बंद होत नाही, तर ते वारं तुम्हाला वेळोवेळी तुमची जी चूक आहे, तुमचं काही चुकत असेल तर ते दाखवून देण्याचं हे काम करत असतं आणि नंतरच वारं हे बंद होत असतं, नंतरच संचार हा बंद होत असतो. त्यामुळे पहिला मुद्दा नेहमी लक्षात ठेवा की पाळणूक करा, त्यामध्ये बाहेर कुठेही खाऊ नका, कुणाच्याही घरात पाणी देखील पिऊ नका, आपल्या देवाच्या वाऱ्याला जी गोष्ट चालत नाही त्या गोष्टी करू नका.
म्हणजे समजा नाथांचं जर वारं असेल तर मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. आई काळूबाईचं वारं असेल तर काळी वस्त्र घालणं टाळा, सहसा काळी वस्त्रे सहसा नाही काळी वस्त्रे घालूच नका. जर काळूबाईचं वारं असेल तर काळे वस्त्र काळूबाईला अजिबात चालत नाहीत, हे सुद्धा लक्षात ठेवा. मुळात सांगायचा उद्देश एवढा आहे की आपल्या देवाला जे आपल्या वारे येते अंगात, त्या वाऱ्याला जी गोष्ट चालत नाही त्या गोष्टी सुद्धा तुम्ही नाही केल्या पाहिजेत. आणि समजा हे नियम तुम्ही नाही पाळले तर त्यामुळे देखील वारं तुमचं येणं बंद होऊ शकतं, थांबू शकतं. आता लक्षात घ्या की वारं बंद होण्यामागे दुसरं कारण म्हणजे त्या देवाची थापणूक न करणे. मंडळी, तुमच्यापैकी देखील बरेच लोक असे असतील की ज्यांची वारी खूप वर्षापासून येतात. काही काही लोकांची तर दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून वारी येत असतात, पण त्यांनी अजूनही त्या वाऱ्याची थापणूक केलेली नसते. म्हणजे फक्त वारं येतं, खेळतं, जातं, नंतर त्याच्याकडे आपण लक्षही देत नाही. आणि मंडळी मग वारं पण तुम्हाला कंटाळून निघून जातं. कारण कसं असतं मंडळी, त्या देवाला सुद्धा तुमची ही आशा लागलेली असते की आज ना उद्या तुम्ही त्यांना घरात आणाल, त्यांचा मानपान कराल, त्यांची सेवा चाकरी कराल. पण मग असं खूप वर्ष तुम्ही जर वाऱ्याला खेळवत राहिला, त्याला गादी दिली नाही, त्याला त्याची थापणूक केली नाही, तरी सुद्धा तुमचं वारं हे तुमच्यावर रागावून, रुसून किंवा काही वेळा तुम्हाला स्वतःला कंटाळून देखील हे वारं निघून जातं. आणि अशामुळे गेलेलं वारं हे सहसा परत येत नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे वेळोवेळी योग्य त्या गोष्टी केलेल्या कधी पण चांगल्या असतात. योग्य वेळी थापणूक करणं देखील खूप महत्त्वाचं असतंय. आता वारं बंद होण्यामागचं तिसरं कारण म्हणजे तुमच्या दुश्मनांकडून किंवा तुमच्या वाईट बघणाऱ्या लोकांकडून हे वारं खुटवलं जातं. आता वारं कशा प्रकारे खुटवलं जातं हे तुम्हाला मी परत कधीतरी सांगेन, त्याच्यावर खूप मोठा व्हिडिओ होईल. पण लक्षात घ्या की अशा प्रकारे वारं खुटवलं की मग तेव्हा सुद्धा वारं येणं हे बंद होत असतं. आणि तुम्हाला सांगतो, असं इतरांचं वारं खुटवणं ही सर्वात मूर्खपणा आहे आणि सर्वात चुकीची गोष्ट आहे. कारण जो पण कोण व्यक्ती दुसऱ्याचं वारं हा खुटवत असतो त्याचा वंश सुद्धा खुटल्याशिवाय राहत नाही, हे देखील तितकंच सत्य आहे. त्यामुळे एखाद्याने जर तुमचं वारं खुटवलं असेल तेव्हा देखील तुमचं वारं येणं हे बंद होत असतं, तुमचा संचार हा येत नसतोय. आता वारं न येण्यामागचं चौथं कारण म्हणजे थापणूक न होता इतरांच्या देवाऱ्यावर किंवा इतरांच्या थापणुकीच्या कार्यक्रमात किंवा इतरांचा दुसरा कोणताही देवाचा कार्यक्रम असू दे, त्या कार्यक्रमात तुम्ही जाऊन वारं घेता, दुसऱ्याच्या देवाऱ्यावर वारं घेता. त्याचबरोबर थापणूक न करता, गुरु न करता तुम्ही त्या वाऱ्यामार्फत दुसऱ्यांची कोडी सोडवता, त्यांचे प्रश्न सोडवता, वाऱ्याकडून तुम्ही कौल घेता. त्यामुळे तर नक्कीच नाही, शंभर टक्के तुमचं वारं येणं हे बंद होणार आहे. लक्षात घ्या मंडळी, थापणूक न करता इतरांच्या कार्यक्रमात वारं खेळणं किंवा इतरांची कोडी सोडवणं याच्यामुळे तुमच्या वाऱ्याची ताकद ही कमी होत असते आणि त्याच्यामुळेही वारं हे तुमचं येणं बंद होतं आणि याचा तुम्हाला देखील त्रास होतो मंडळी. त्यामुळे थापणूक न करता, गुरु न करता दुसऱ्यांची कोडी कधी सोडवत जाऊ नका, दुसऱ्यांची कौल कधीही घेत जाऊ नका.
आणि आता पाचवा आणि सर्वात महत्त्वाचं वारं न येण्यामागचं कारण म्हणजे जर तुमच्यावर कोणी करणी केली असेल तर तेव्हा देखील वारं हे येत नाही, कारण तेव्हा करणीची जी काही वाईट शक्ती असते तिने तुमचे सर्व मार्ग हे अडवून ठेवलेले असतात, त्यामुळे वारं देखील अडत असतं. पण लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की यामध्ये महत्त्वाचं असं आहे की तुमच्यावर करणी नेमकी कुठली आहे आणि ती किती ताकदीची करणी आहे. जर किरकोळ म्हणजे एखाद्या राखणदाराची, शिपायांची करणी असेल तर फार काय फरक पडत नाही, पण जर समजा चेड्या गोट्याची किंवा आघोरी प्रकारातील जर करणी असेल तर मग वाऱ्याला येण्यामध्ये, तुमच्या शरीरात संचार हो घेण्यामध्ये हा समस्या येतात आणि तेव्हा देखील वारं हे तुमचं शंभर टक्के थांबत असते. पण मंडळी यामध्ये एक गोष्ट आहे की जरी करणीमुळे तुमचं वारं जरी थांबलेलं असलं तरी पण दुसऱ्या मार्गांनी ते तुम्हाला मदत किंवा तुमचे सहाय्य, तुम्हाला संकटांशी लढण्याची ताकद हे देत असतं. ते वारं, ते देव तुमच्या तरी पण सुद्धा पाठीशी हा उभा असतो. आणि मुळात कसं असतंय, जेव्हा तुम्ही ही करणी सगळी घालवता, ही घाण सर्व काढता तुम्ही, तेव्हा त्या वाऱ्याचा पुन्हा तुमच्या शरीरात संचार हा चालू होत असतो. म्हणजे हे वारं काय पूर्णपणे जात नाही, फक्त त्याचे मार्ग अडवलेले असतात, त्यामुळे ते वारं तुमच्या शरीरात संचार घेऊ शकत नाही. एकदा ही तुम्ही सर्व घाण काढली, एकदा करणी बाधा सगळी दूर केली तर ते वारं तुमच्या शरीरात पूर्ण संचार पुन्हा पहिल्यासारखा घेतं. आणि हे फक्त थोड्या म्हणजे थोड्या कालावधीसाठी जोपर्यंत ही वाईट शक्ती आहे तोपर्यंत हे वारं थांबलेलं असतंय. त्यामुळे समजा या, या कारणामुळे जर तुमचं वारं बंद झालं असेल तर मग काही जास्त काही काळजी करू नका. पण परंतु या गोष्टीसाठी सुद्धा तुम्हाला जाणकार व्यक्ती, जाणकार देवऋषी भेटणं हे गरजेचं आहे. करणी काढणं हे काही सोपी गोष्ट नसते. तर आशा आहे की वारं बंद होण्यामागचं, वारं थांबण्यामागचं काय कारण आहे हे तुम्हाला समजलं असेल. पण माझी तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे की बाबा हे ठीक आहे, बाबा हे पाचवं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की बाबा तुमचं वाईट बघणाऱ्या लोकांकडून तुम्हाला करणी केली जाते, त्यामुळे वारं थांबतं, तर हे काय तुमच्या हातात नाही, त्यामुळं या गोष्टी तुम्ही काय करू शकत नाही. पण आधी ज्या मी गोष्टी सांगितल्या की बाबा पाळणूक करा, दुसऱ्याचे कोडे घेऊ नका, दुसऱ्याच्या देवाऱ्यावर चुकून कधी वारं घेऊ नका, दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊ नका. कारण कसं असतं, कार्यक्रमात गेले की वारं हे येतं शंभर टक्के आणि वारं हे खेळतं, त्यामुळे असं दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाणं टाळा. कितपर्यंत टाळा की जोपर्यंत तुमची थापणूक होत नाही. तुमची एकदा स्वतःची थापणूक झाली, एकदा गुरुचा हात तुमच्या डोक्यावर ठेवला की मग तुम्हाला काही अडचण येत नाही, काही समस्या येत नाहीत. पण तोपर्यंत तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी करू नका. नाहीतर एक लक्षात घ्या की वारं कधी जात नाही स्वतःहून मुळात, पण तुम्ही या गोष्टी करून त्याला जाण्यासाठी भाग पाडत असता. आणि मग एकदा जर अशा प्रकारातून जर वारं रुसून गेलं किंवा तुम्हाला कंटाळून गेलं तर ते वारं पुन्हा येईल का नाही याची नव्याण्णव टक्के तर गॅरंटी नसते ते वारं येईल म्हणून. एक टक्का जर तुमची भक्ती असन साफ किंवा तुमचं नशीब असन तर एक टक्का फक्त ते वारं माघारी येण्याचे चान्स असतात. त्यामुळं सहसा या चुका करू नका. आणि देव नशीबवंताला भेटतो मंडळी, त्यामुळं देवाची ते पाळणूक करा, सेवा करा आणि तो तो सुद्धा तुम्हाला मेवा दिल्याशिवाय राहणार नाही.
तर आशा आहे मंडळी की ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाचं नाव लिहायलाही विसरू नका. अलख निरंजन आदेश.